उरण मतदारसंघामध्ये शेतकरी कामगार पक्षाचे अधिकृत उमेदवार म्हणून प्रीतमदादा म्हात्रे यांना पक्षाने उमेदवारी दिलेली आहे आणि प्रीतमदादा सारखा एक तरुण तडफदार उमेदवार या मतदारसंघाला लाभलेला आहे. त्यामुळं उरण मतदारसंघातील सर्वच महाविकास आघाडीच्या सर्वच पक्षाच्या कार्यकर्त्यांनी प्रीतमदादा यांना भरघोस मतदान करावं आणि विजय करावं. विशेषतः शिवसेनेच्या मतदारांनी, कार्यकर्त्यांनी प्रीतमदादाचं काम जोमाने करायला पाहिजे असं मला वाटतंय. कारण परिस्थिती अशी आहे, दोन हजार पाच साली महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री नारायण राणे यांनी शिवसेना ह्या पक्षाचा राजीनामा दिला आणि आमदारकीचाही राजीनामा दिला. त्यावेळी नारायण राणे यांना पोटनिवडणुकीला सामोरे जावं लागलं. पोटनिवडणुकीमध्ये नारायण राणे यांचा विजय झाला. नारायण राणेंचा विजय झाल्यानंतर नारायण राणेंचे समर्थकांनी एका पाठोपाठ एक एक राजीनामा शिवसेना देत होता, आमदारकीचा राजीनामा देत होता आणि निवडणुकीला सामोरे जात होते. अशा वेळी नारायण राणेंचे सर्वचे सर्व उमेदवार विजय होत होते आणि महाराष्ट्रामध्ये नारायण राणेंचा वारू फार वेगाने दौडत होता. बाळासाहेबांना विचार पडला होता, हे नारायण लगाम घालायची कशी, रोखायचा कसा? आणि त्याच वेळी श्रीवर्धन मतदारसंघातून श्याम सावंत यांनी आपल्या पक्ष राजीनामा दिला आणि आमदारकीचा राजीनामा दिला आणि निवडणुकीला सामोरे गेले. त्यावेळी बाळासाहेबांच्या समोर एकच प्रश्न पडला की आता श्याम सावंतांचा पराभव करणार, नारायण रोखणं ही फार मोठी जबाबदारी होती आणि याला रोखण्याची ताकद रायगड जिल्ह्याच्या शेकापच्या नेत्यांच्या मध्ये होती. आणि त्याचवेळी रायगड जिल्ह्याच्या शेकाप नेते जयंतभाई पाटील, आमदार विवेकानंद पाटील साहेब यांनी ती बाळासाहेबांना आधार देण्याचं काम त्यावेळी केला आणि रायगड जिल्ह्यातून श्रीवर्धन ह्या मतदारसंघातून तुकाराम सुर्वे यांचा विजय करून श्याम सावंत यांचा पराभव केला आणि नारायण राणेंचा वाळू ज्या वेगाने धावत होता त्याला रोखण्याचं काम त्यावेळी केलं. आणि त्याचवेळी बाळासाहेबांनी शेकापच्या कार्यकर्त्यांचं आभार मानलं आणि आपल्या शिवसेनेच्या कार्यकर्त्यांना त्याने त्यांनी उपदेश केला की रायगड जिल्ह्यामध्ये अं, शिवसेनाची आणि शेकापची युती असेल किंवा नसेल, पण शेकापसाठी दोन पावलं मागे घेण्याची तयारी ठेवली पाहिजे आणि ठेवतील अशी त्यांनी त्यावेळच्या कार्यकर्त्यांना, त्यांच्या पक्षाच्या कार्यकर्त्यांना सूचना केल्या होत्या. पण आज ह्या रायगड जिल्ह्यामध्ये अशी परिस्थिती जाणवते की शिवसेनेने आपले उमेदवार प्रत्येक मतदारसंघामध्ये शेकापच्या विरोधात उभे केलेला आहे. तेव्हा आता उमेदवार उभे मागे घेण्याची तारीख तर आता वाढ संपलेली आहे, परंतु कार्यकर्त्यांनी बाळासाहेबांचा शब्द राखून शेकापचे प्रीतमदादा म्हात्रे यांना विजयी करावा अशी शिवसेनेच्या कार्यकर्त्यांना माझी विनंती आहे.